आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा संस्था चालकांच्या संदर्भातला आहे. राज्यामध्ये सध्या शिक्षक भरतीचे वेध लागलेले आहे. त्या अनुषंगाने मोजक्याच जिल्ह्यांच्या जाहिराती सुद्धा आलेल्या आहेत, परंतु खाजगी संस्था चालकांच्या जाहिरातीचं प्रमाण मात्र अत्यल्प आहे. या सर्व पार्श्वभूमीवर शिक्षण आयुक्तालयाचं एक अत्यंत महत्त्वाचं पत्र दिनांक 16 जानेवारी 2024 रोजी आलेलं आहे. या पत्रात नेमकं काय म्हटलेलं आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या समजून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सोबतच संबंधित विषयाच्या अनुषंगाने शिक्षक भरतीच्या पार्श्वभूमीवर आपल्याला जर आपलं मत व्यक्त करावयाचं असेल तर आपण ते कॉमेंट बॉक्समध्ये जरूर नमूद करू शकता. याशिवाय शालेय शिक्षण विभागाचे विविध शासन निर्णय, परिपत्रके आणि राज्यात सध्या सुरू असलेल्या शिक्षक भरतीच्या अनुषंगाने कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहेत हे जर आपल्याला जाणून घ्यावयाचं असेल तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये विविध प्रकारच्या लिंक्स या उपलब्ध आहेत, त्याचाही उपयोग आपण घेऊ शकता. आता आपण हे पत्र समजून घेऊया. शिक्षण आयुक्तालयाचं दिनांक 16 जानेवारी 2024 हे महत्त्वाचं पत्र आहे. हे पत्र माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माध्यमिक, माननीय शिक्षणाधिकारी महानगरपालिका, माननीय शिक्षण निरीक्षक पश्चिम उत्तर दक्षिण क्षेत्र बृहन्मुंबई आणि माननीय प्रशासन अधिकारी मनपा नप यांना पाठविलेला आहे. पत्राचा विषय आहे पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक पदभरतीकरिता खाजगी शैक्षणिक संस्थांच्या रिक्त पदांची माहिती नोंदवण्याबाबत आणि या अनुषंगाने काही महत्त्वाचे संदर्भ सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिसत आहे, ते आपण लक्षात घेऊ शकता. आता पत्रात काय म्हटलं ते पहा. उपरोक्त विषयी कळविण्यात येते की संदर्भीय पत्रान्वये खाजगी शैक्षणिक संस्थांना पदभरतीकरिता TAIT 2022 mahateacherrequirement.org.in या संकेतस्थळावर जाहिरात देण्याविषयी कार्यवाही करण्यासाठी दिनांक 15/1/2024 पर्यंत करण्याबाबत सुविधा देण्यात आली होती. सद्यस्थितीत संकेतस्थळावर जाहिरात देण्याची कार्यवाही अद्यापही सुरू असून सर्वच खाजगी शैक्षणिक संस्था या भरती प्रक्रियेमध्ये सहभागी होण्यासाठी संस्थांना पदभरतीकरिता जाहिरात देण्याविषयी कार्यवाही करण्यासाठी दिनांक 22/1/2024 पर्यंत सुविधा देण्यात येत आहे. सबब आपल्या अधीनस्थ नोंदणीकृत शैक्षणिक संस्थांना पदभरतीकरिता जाहिरात देण्याविषयी मुदतवाढ देण्यात आली असल्याच्या सविस्तर सूचना आपल्या स्तरावरून देण्यात याव्यात. तसेच सर्वच खाजगी शैक्षणिक संस्था या भरती प्रक्रियेमध्ये सहभागी होतील यासाठी प्रयत्न करावे. सदर बाबीस सर्व माध्यमातून विस्तृत प्रसिद्धी देण्यात यावी. आपण केलेल्या कार्यवाहीचा अहवाल इकडे सादर करण्यात यावा असं माननीय शिक्षण सहसंचालक, प्रशासन, अंदाज व नियोजन, शिक्षण आयुक्तालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे आणि माहितीस्तव ही प्रतसुद्धा महत्त्वाच्या अधिकाऱ्यांना पाठवलेली आहे. राज्यामध्ये शिक्षक भरती होणे याची नितांत आवश्यकता आहे. विशेष म्हणजे खाजगी शैक्षणिक संस्थांमधील शिक्षक भरती ही अत्यंत महत्त्वाची अशी आहे. त्या अनुषंगाने प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण विभागाला शिक्षण आयुक्तालयाचं हे महत्त्वाचं असं पत्र आहे. या पत्राला खाजगी शैक्षणिक संस्थाचालकांनी प्रतिसाद देऊन आपापल्या संस्थेमध्ये योग्य ती शिक्षक भरती करावी अशी अपेक्षा आपण या निमित्तानं करूया. आपण हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनपूर्वक धन्यवाद.